मित्रांनो, पोलीस पाटील शासन यंत्रणेतील गाव पातळीवरील महत्त्वाचा घटक मानला जातो. गावातील तंटे मिटवण्याचे महत्त्वपूर्ण काम, गावात शांतता प्रस्थापित करण्याचे काम पोलीस पाटील हे करत असतात. त्यामुळे पोलीस पाटील संघटनेच्या माध्यमातून अनेकदा आंदोलने करण्यात आली आहेत. अनेक नेते, मंत्री यांना निवेदने देण्यात आली आहे. त्यानुसार मंत्रिमंडळाच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मंत्रिमंडळाने अखेर पोलीस पाटील यांच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पोलीस पाटील यांच्या मानधनात वाढ करून आता त्यांना सहा हजार पाचशे रुपये ऐवजी आता पंधरा हजार रुपये प्रतिमहा एवढे अनुदान देण्यात येणार आहे. पोलीस पाटील नेमके गावामध्ये काम काय करतात तेही आपण समजून घेऊया. पोलीस पाटील गावातील अत्यंत संवेदनशील कामे करत असतात. चोवीस तास त्यांना गाव सोडून कुठेही जाता येत नाही. गावात कायदा, सुरक्षितता आणि शांतता राखण्याचे काम त्यांना करावे लागते. गावातील वाद मिटवणे, गाव तंटामुक्त करणे, दंगे, बलात्कार, खून, बालविवाह, गावातील नदी, नाले, तलाव आदी ठिकाणी मृत्यू अशा घटनांची त्यांना ठाण्यात जाऊन, पोलीस ठाण्यात जाऊन तुरंत सांगावं लागत असतं. अनेकदा अपघातांची माहिती देण्यासाठी दूरवरील अंतरावरील पोलीस ठाण्यात स्वखर्चाने त्यांना जावं लागत होतं. या कारणास्तव आता पोलीस पाटील यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली असून त्यांना प्रतिमहा पंधरा हजार रुपये एवढं अनुदान शासनाच्या मार्फत देण्यात येणार आहे. मित्रांनो, आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण mahiti asaylach havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.